नमस्कार मित्रांनो, आपले आमच्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. दिवाळीचा सण अगदी दारातच आला आहे आणि या सणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील लाखो कर्मचाऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, यंदा सरकारकडून बोनस मिळणार का? अलीकडेच काही वृत्तसंस्थांमध्ये बातमी आली की महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना तब्बल 25,000 रुपयांचा दिवाळी बोनस मिळणार आहे. ही बातमी पसरताच राज्यातील कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लहर पसरली. मात्र त्याचबरोबर अनेक शंका देखील निर्माण झाल्या की हा निर्णय खरंच संपूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे की केवळ काही विभागापुरता मर्यादित आहे? आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तपशील जाणून घेणार आहोत. खरी माहिती काय आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि सरकारची अधिकृत भूमिका काय आहे. सर्वप्रथम बोनस म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊया. दरवर्षी दिवाळीच्या आधी सरकार किंवा विविध शासकीय संस्था आपल्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त रक्कम म्हणजे बोनस म्हणून देतात. याचा उद्देश म्हणजे सणासुदीच्या काळात कर्मचाऱ्यांचा उत्साह वाढवणे आणि त्यांच्या आर्थिक गरजांना हातभार लावणे. महाराष्ट्रात मागील अनेक वर्षांपासून विविध खात्यांतील कर्मचाऱ्यांना बोनस देण्याची परंपरा आहे. मात्र ही रक्कम प्रत्येक विभागासाठी वेगळी असते आणि ती सरकारच्या आर्थिक परिस्थिती, कर्मचारी संघटनांच्या मागण्या आणि संबंधित विभागाच्या उत्पन्नावर अवलंबून असते. यंदाच्या दिवाळीत विशेष चर्चेत आलेली गोष्ट म्हणजे MHADA अर्थात महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरणाने आपल्या कर्मचाऱ्यांना 25,000 रुपये इतका दिवाळी बोनस जाहीर करण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे. ही घोषणा होताच म्हाडामधील कर्मचारी आनंदित झाले आहेत, कारण मागील वर्षी त्यांना सुमारे 23,000 रुपये इतका बोनस मिळाला होता. यावर्षी 2,000 रुपयांनी वाढ झाली आहे. म्हाडाच्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून सध्या तो फक्त या विभागापुरता मर्यादित आहे. त्यामुळे राज्यातील सर्वच शासकीय कर्मचाऱ्यांना 25,000 रुपये बोनस मिळणार असा जो दावा सोशल मीडियावर पसरला तो अर्धवट माहितीवर आधारित आहे. याशिवाय राज्य सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीसांसाठी दिवाळी बोनस म्हणून 2,000 रुपये जाहीर केले आहेत. केंद्र सरकारने देखील आपल्या गट क आणि काही ब वर्गातील नॉन गॅझेटेड कर्मचाऱ्यांसाठी 30 दिवसांच्या वेतना एवढा बोनस जाहीर केला आहे. पण राज्य सरकारकडून सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अद्याप कोणतीही एकत्रित घोषणा झालेली नाही. त्यामुळे ज्या बातम्या आपण वाचतोय त्या प्रामुख्याने MHADA आणि इतर काही विशिष्ट विभागांसाठी आहेत. कर्मचारी संघटनांकडून मात्र यंदाही राज्य सरकारकडे मोठ्या बोनसची मागणी होत आहे. काही संघटनांनी किमान 25,000 रुपयांचा बोनस देण्याची मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की वाढत्या महागाईमुळे सणासुदीच्या खर्चात वाढ झाली आहे आणि कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत देणं आवश्यक आहे. या मागण्यांवर वित्त विभागाने अद्याप निर्णय घेतलेला नसला तरी पुढील काही दिवसात नवी घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते.
आर्थिक स्थिती लक्षात घेता राज्याला मोठा निधी तरतूद करावी लागणार आहे. बोनसबाबत अनेक प्रश्न उद्भवतात. तो सर्वांना समान मिळणार का? त्यासाठी कोण पात्र ठरणार? सेवेत किती कालावधी असावा? इत्यादी. सामान्यतः बोनस देताना सेवा कालावधी, पदश्रेणी आणि उपस्थिती यासारख्या बाबींवर निकष लावले जातात. तसेच या निधीमुळे राज्यावर किती आर्थिक भार पडेल हा मुद्दाही महत्त्वाचा आहे. काही तज्ज्ञांच्या मते राज्याच्या वित्तीय तुटीवर परिणाम होऊ शकतो, म्हणूनच सरकार विचारपूर्वक निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. सध्या पाहता सर्व राज्य कर्मचाऱ्यांना 25,000 बोनस अशी घोषणा झालेली नाही, परंतु MHADA कर्मचाऱ्यांना नक्कीच फायदा झाला आहे. त्यामुळे इतर कर्मचाऱ्यांना देखील अशाच स्वरूपात बोनस मिळेल का याबाबत उत्सुकता आहे. सरकारकडून पुढील घोषणा होईपर्यंत अफवा आणि चुकीची माहिती टाळणं आवश्यक आहे. आपल्याला नेहमीच अधिकृत निवेदन आणि खात्रीलायक वृत्तपत्रांकडूनच माहिती घ्यावी लागेल. प्रिय दर्शक हो, दिवाळी हा आनंदाचा सण आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याचा मेहनतीचा सन्मान मिळायला हवा. बोनस मिळाल्यास सण अधिक गोड होतो, पण खरी गोडी योग्य माहिती मिळाल्यावरच मिळते. म्हणून आम्ही तुम्हाला सर्वात ताज्या, अचूक बातम्या देण्याचा प्रयत्न करतोय. राज्य सरकारकडून अधिकृत निर्णय आल्यानंतर आम्ही त्यावर स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत. आपल्याला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला वाटतं का की सर्व कर्मचाऱ्यांना किमान 25,000 रुपयांचा बोनस मिळायला हवा? तुमच्या मतांची आम्ही वाट पाहत आहोत.